नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी नावघड गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोटारसायकल चोरीचे गुन्ह्यातील आरोपींचे सध्याच्या वास्तव्याबाबत तसेच चोरीच्या मोटारसायकल कोठे विक्री केल्या जातात याबाबत सविस्तर माहिती घेऊन सिन्नर तालुक्यातील मोटारसायकल चोरांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकातील अंमलदार हे नावघड मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांच्या समांतर तपास करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली गावच्या शिवारात काही संशयित चोरीच्या मोटारसायकल विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची खात्रीशीर ही बातमी मिळाली. त्यावरून पोलीस पथकाने सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील पांढुर्ली चौफुली परिसरात सापळा रचून अजय दत्तात्रय साळवी वय एकवीस, राहणार विंचूर दळवी, भावदेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, अनिकेत श्रीधर मानकर वय चोवीस, राहणार राहुरी भगूर पांढुर्ली रोड, तालुका जिल्हा नाशिक या संशयितांना ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेतलेल्या वरील संशयितांच्या कब्जात मिळून आलेल्या बजाज पल्सर मोटारसायकलच्या कागदपत्रांबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी व त्यांच्या साथीदार चेतन उर्फ सख्या नामदेव शेळके, राहणार विंचूर दळवी, तालुका सिन्नर, फरार आहेत सध्या, अशांनी मिळून सदरची मोटारसायकल चिंचोली, तालुका सिन्नर येथे चोरी केल्याची कबुली दिली आहे. यातील ताब्यात घेतलेले वरील आरोपी क्रमांक एक ते दोन यांच्याकडे मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचे समांतर तपास अधिक चौकशी केली असता त्यांनी सिन्नर तालुक्यातील चिंचोली, सिन्नर शहर, कुंदेवाडी, दोडी तसेच घोटी, वणी, संगमनेर, श्रीरामपूर परिसरातील एकूण दहा मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून मोटारसायकल चोरीचे खालीलप्रमाणे सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यानुसार त्यांच्यावर Sinnar police station, Wani police station, Sangamner शहर पोलीस स्टेशन, जिल्हा Ahilyanagar, Wani police station, Wavi police station, Ghoti police station, Shrirampur शहर पोलीस स्टेशन, जिल्हा अहिल्यानगर यातील ताब्यात घेतलेल्या आरोपींच्या कब्जातून वरील गुन्ह्यांचे चोरीस केलेल्या चार हिरो स्प्लेंडर, एक बजाज दोनशे वीस पल्सर, एक बजाज प्लॅटिना, दोन बजाज पल्सर, एक रॉयल इनफिल्ड बुलेट, एक होंडा युनिकॉर्न अशा एकूण चोरीच्या दहा मोटारसायकल आठ लाख पस्तीस हजारच्या मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर आरोपींना सिन्नर पोलीस स्टेशनकडून गुन्ह्यात अटक करण्यात आली असून यांच्याकडून मोटारसायकल चोरीचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. यातील फरार आरोपी चेतन उर्फ सख्या नामदेव शेळके हा अभिलेखावरील गुन्हेगार असून तो सिन्नर पोलीस स्टेशन दाखल असलेल्या गुन्ह्यात सुमारे तीन वर्षांपासून मध्यवर्तीय कारागृहात होता. जामिनावर सुटल्यानंतर त्याने त्याचे वरील साथीदारांसह मोटारसायकल चोरीचे गुन्हे केल्याच्या तपासात निष्पन्न झाले असून पोलीस पथक यांच्या कसोसीने शोध घेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, नवनाथ शिरोळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने मोटारसायकल चोरीचे सात गुन्हे उघडकीस आणून चोरीच्या दहा मोटारसायकल हस्तगत केल्या आहेत. S C N न्यूजसाठी संपादकीय विभाग.